सततच्या पावसामुळे अनेक पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकरी राजा हवालदिल झाला आहे. अस्मानी आणि सुलतानी अशा दुहेरी संकटात शेतकरी सापडलेला असून धरणगाव तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा या संदर्भात शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी पालकमंत्री आप्पासाहेब गुलाबराव देवकर यांच्या नेतृत्वाखाली आज रोजी धरणगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शेतकरी बांधव तथा शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. आपण तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपण शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. धरणगाव तालुक्यात ओला दुष्काळ, शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना देणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. देवकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर. पीक विमा मिळालाच पाहिजे. पीक विमा मिळालाच पाहिजे. पीक विमा.
धरणगाव तालुक्यामध्ये सतत रोजच्या रोज पाऊस चाललेला आहे. जे मोठ्या प्रमाणात जरी नसला तरीसुद्धा शेतांमध्ये अक्षरशः तळे साचलेले आहेत. मी परवा चमगाव, बाबुळगाव वगैरे त्या भागात गेलो होतो, तर अतिशय मोठ्या प्रमाणात डबके साचलेले आहेत आणि पिकं पाण्यामध्ये बुडालेली आहेत. त्यामुळे शंभर टक्के नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि धरणगाव तालुक्यातल्या बाकी गटांमध्ये सुद्धा साळवा भाग असेल, इतरचा इकडचा नांदेड, या सगळ्या परिसरामध्ये, दोनगाव परिसर आहे, या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे. मी एकदा निंबोऱ्याला होतो, त्या दिवशी आपल्याला फोन केला होता. आपल्याला मी बोललो होतो की साहेब पंचनाम्यासाठी ताबडतोब यंत्रणा पाठवा, आपण मला हो म्हटले होते, पण माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत पंचनामे झालेले नाही आहेत. आणि म्हणून जर अजून पंचनामे होणार नसतील, शासन दुर्लक्ष करणार असेल तर शेतकऱ्यांनी काय करावं हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अगोदरच शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. विम्याच्या संदर्भामध्ये आम्ही मागणी करतोय, पंचवीस टक्केचे रक्कम मिळाली पाहिजे, याच्यासाठी पण आम्ही अगोदर निवेदन दिलं होतं. त्याच्यातलं काही शेतकऱ्यांना मिळालं, काही शेतकरी अजून वंचित आहेत. म्हणजे एक रुपयाचा विमा आम्ही काढून देतो असं गाजर आपण दाखवतो सरकार, परंतु त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मोबदला मिळत नसतो.
कालच्याच मी एका पेपरला वाचलं वर्तमानपत्रामध्ये, जवळपास लाख दीड लाख लोकांनी विमा मागच्या वर्षापेक्षा कमी लोकांनी शेतकऱ्यांनी यावर्षी विमा काढलेला आहे. याचं कारण काय आहे की शासन जर विमाच देणार नसेल तर कशासाठी आपण विमा काढायचा आणि कागद खराब करायचे आणि तिथं मेहनत घ्यायची, अशी भावना शेतकऱ्यांची निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की शासनाने आतापर्यंत जे पीक विम्याची रक्कम लोकांची राहिलेली आहे शेतकऱ्यांची द्यायची पंचवीस टक्के तर द्याच, पण आमचं म्हणणं असं की शंभर टक्के विम्याची रक्कम दिली पाहिजे. पंचवीस टक्क्यावर का बरं खुश करतोय आपण? नुकसान शंभर टक्के झालं असेल तर शंभर टक्के क्लेम दिले पाहिजेत. तो एक महत्त्वाचा पार्ट आहे. आणि आता ताबडतोबीनं जिथं जिथं नुकसान झालेलं आहे जास्तीच्या पावसामुळे त्या ठिकाणी पंचनामे ताबडतोब करा आणि त्याच्यासाठी पण शासनाने ताबडतोबीनं निर्णय घेतला पाहिजे की आपण किती नुकसान भरपाई त्याची देणार आहात. या संदर्भामध्ये आम्ही सर्वजण शेतकरी बांधव इथं आलेले आहेत. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही ताबडतोबीनं सरकारकडे ही आमची मागणी पाठवा आणि जर आठ दहा दिवसामध्ये याच्यामध्ये सरकार निर्णय घेणार नसेल तर तमाम शेतकरी बांधव ह्या तालुक्यातले आम्ही इथं शिंगाडे मोर्चा काढू तुमच्या कार्यालयावरती आणि शासनाला धारेवर धरू, हा इशारा तुम्हाला आम्ही देतो आहोत आणि त्या पद्धतीनं तुम्ही शासनाला कळवा ही विनंती करायला आम्ही आलेलो आहे.
मालकर साहेब, नवीन नियुक्ती झाली जळगाव ग्रामीणसाठी, आता पुढचं प्लॅनिंग काय असणार आहे?
या लोकसभा क्षेत्रासाठी कार्याध्यक्ष म्हणून आदरणीय देवकरआप्पा, आदरणीय सतीश अण्णा आणि पक्षाच्या नेतृत्वाने माझ्यावर जी जबाबदारी टाकली आहे त्या जबाबदारीनुसार या लोकसभा क्षेत्रामध्ये ज्या पाच सहा विधानसभा येतात यातल्या जास्तीत जास्त महाविकास आघाडीच्या कशा निवडून येतील यासाठी आम्ही पूर्णवेळ प्रयत्न करणार आहोत. कुठे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची जागा असेल, कुठे शिवसेना उबाठाची जागा असेल, कुठे काँग्रेसची असेल, त्या सर्व जागा एक दिलाने निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. इतकंच मी आपणास या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि वातावरण अतिशय चांगलं महाविकास आघाडीसाठी आहे. पवार साहेबांच्या, उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक लोक पक्षामध्ये प्रवेश घेत आहे. आगामी काळात तुम्हाला जळगाव ग्रामीणमध्ये सुद्धा अनपेक्षितरित्या काही प्रवेश दिसतील, त्याचं तुम्हाला आश्चर्य पण वाटेल की हे कसे आले, ते येऊ शकतात. धरणगाव शहरातून येतील, जळगाव तालुक्यातून येतील, धरणगाव तालुक्यातून पण येतील आणि या लोकसभा क्षेत्रातूनच अनेक प्रवेश होतील आगामी काळामध्ये, कारण लोक वाऱ्याच्या दिशेने चालतात आणि वारा हा महाविकास आघाडीच्या बाजूने, देवकरआप्पांच्या विजयाच्या बाजूने वारा दिसतोय. त्यामुळे लोकांचा एक आश्वासक चेहरा देवकरआप्पांच्या निमित्ताने लोकांना दिसतोय आणि म्हणून साधं निवेदन द्यायला इतकी मोठी गर्दी आज इतकी जी आली त्याचं कारणच ते आहे की आगामी काळात देवकरआप्पांना या मतदारसंघाचं नेतृत्व द्यायचं असं या इथल्या नागरिकांनी ठरवलेलं आहे. कारण आदरणीय गुलाबराव भाऊजी आहेत, ते पाणीवाले बाबा म्हणून प्रसिद्ध आहे, परंतु धरणगावमध्ये धरणगावमध्येच पाण्याची इतकी मोठी समस्या असेल तर हा ट्रेंड कुठे जाऊ शकतो हे तुम्ही समजू शकता पत्रकार बांधवांनो. आणि आप्पासाहेबांनी केलेले कामं आजसुद्धा मजबूतीने, सावित्रीबाई फुलेंचा पूल असेल, धरणगावचा मसावतचा पूल असेल किंवा गावाखेड्यांचे रस्ते असतील किंवा अनेक ठिकाणी बांधलेले बसस्थानकं असतील, ते अतिशय चांगले आहेत. आप्पासाहेबांचं काम सिस्टमॅटिक आहे. आप्पांचा विजयापासून कोणीही आप्पासाहेबांना रोखू शकणार नाही. आम्ही पूर्ण ताकदीनुसार पक्ष आप्पासाहेबांच्या पाठीशी आहे.
धरणगाव नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याबाबत सुद्धा आरोप प्रत्यारोप होतात. सध्याची परिस्थिती बिकट आहे, पाणी परिस्थिती, कोट्यावधी रुपयांचा निधी येतोय.
तुम्ही स तुम्ही सर्वजण धरणगाव शहरामध्येच राहतात. मी तर नेहमीच म्हणत असतो, धरणगाव शहरातले नागरिक त्यांच्यामध्ये सहनशीलता फार मोठी आहे. आता कुठेतरी काही मोर्चे, काही निवेदनं देताना आम्ही बघितले. आम्ही पण निवेदन दिलं होतं मागच्या पंधरा दिवसापूर्वी मुख्याधिकाऱ्यांना. अनेक वर्षापासूनचा प्रश्न आहे पाण्याचा. ह्या शहरामध्ये पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी मिळत नाही आणि जे काही मिळतं ते सुद्धा गढूळ आणि अशुद्ध पाणी मिळत असतं. तरीसुद्धा याची दखल या मतदारसंघाचे आमदार असतील, मंत्री असतील, अजिबात याच्या याकडे दुर्लक्ष द्या. जर तुम्ही धरणगाव शहरामध्ये फिरलात तर प्रत्येक नागरिकाच्या घरासमोर दोन चार पाच ड्रम तिथं भरलेले असतात. म्हणजे ते कशासाठी ठेवतात की पंधरा वीस दिवसानंतर जे पाणी येतं ते साठवून ठेवलं पाहिजे, त्याच्यासाठी ती व्यवस्था केलेली आहे. सांगायचा उद्देश असा आहे की इतके वर्ष आमदार मंत्री महोदय इथं आहेत, स्वतःकडे पाणी पुरवठा डिपार्टमेंट आहे, तरीसुद्धा नागरिकांना पाणी देऊ शकत नाही. त्यामध्ये ते शंभर टक्के फेल झालेले आहेत. म्हणजे दहा दहा वर्षे, आठ आठ वर्षे मंत्री असतानासुद्धा जर तुम्ही नागरिकांना पिण्याचं पाणी देणार नसाल, नीट रस्ते देणार नसाल, आरोग्याच्या सुविधा देणार नसाल, लाईटाची व्यवस्था करणार नसाल, तर तुम्ही आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
आप्पासाहेब, जळगाव ग्रामीणमध्ये ठाकरे गट सध्या नाराज असल्याच्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत.
या अफवा उठवल्या जात आहेत. मी काल परवा माझ्याकडे मंगेशदादा चव्हाण भाजप भारतीय जनता पार्टीचे आमदार आले होते. ते फक्त सदिच्छा भेट त्यांनी मला दिली, खाली त्यांच्या मेळाव्याच्यासाठी आलेले होते म्हणून. आणि ती बातमी पेपरला आल्याच्या नंतर मग आता कुठेतरी अफवा उठवली पाहिजे, आमचं जे व्यवस्थित चाललेलं आहे आघाडीचं त्याच्यामध्ये बिघाडी कशी निर्माण करता येईल हा प्रयत्न काहींच्या माध्यमातून चाललेला आहे, व्हॉट्सॲपवरती ग्रुपवरती बातम्या टाकून. परंतु आम्ही सर्वजण जे आहोत आघाडीचे घटक, मग राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, उबाठा उद्धव साहेबांचा गट असेल, काँग्रेस पक्ष असेल, आमची आघाडी मजबूत आहे. आम्ही एकमेकाला समजून आहोत आणि त्यामुळं अजिबात गैरसमज होण्याचं कारण नाही आहे. आमच्यामध्ये कुठेही दुरावा नाही, कुठेही मतभेद नाहीत, हे स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगतोय.
Loknayak news.